सगळ्या देवाचं सगळ्यावर लक्ष असते म्हणलं.
<laughs>
हा, वायशी जर चुकत असला तर ती तुम्हाला न कळत का होईना वायशी वायशी ही असणारच म्हणलं. खरं आपण वागताना आपल्या संग कोण वाईट वागलंय, आपलं चांगलं करते का वाईट करते ही डुक्षीत ठेवूनच आपण राहायचं म्हणलं.
विषय कुठं काय? त्यांना वस्तू पाहिजे होती आणि इथून इथून जातो जातून बघा बघा म्हणण्यातच वेळ वाया गेला, दुसरं काय नाही.
हं.
दुसरं काय नाही.
नाही, आपलं तर तुमच्याकडनं सरळ झालंय बघा. त्याच्या आईला गोड लागू दे राव. मी एवढी बैल दावली त्याच्या आईला, खरं सांगतो राजभाऊ.
हा.
एवढी बैल, माझं रेकॉर्डिंग करून घ्या शब्द, एवढी बैल दावली मी.
बर.
खरं असं वासरू एक सकट आमचं पप्पा पण म्हटलं आमचं वडील आणि इतर चार माणसं बी म्हणली, असं वासरू दावलेलं तर पडलं नाही बघा.
हम्म. बर.
एवढ्या गया होऊन गेल्या आणि एवढं हे होऊन गेले सकट.
तुम्हाला कोणीतरी विचारलं असेल की बाबा ही डोक्यात प्रकाश कशामुळे कोणामुळे का पडला?
मला विचारते, मी म्हणलं नाही, बैल अंगठीचा बैल, बैल आपल्या हिसाबाया दावण्याचा हिशोबा बाहेरचा बैल, ती बैल दावलाय म्हणलं गायला. तुमच्या हिशोबाच्या बाहेरचा आहे, डुक्षीच्या बाहेरचा बैल आहे म्हणलं.
<laughs>
आणि ती वासरू असं पडले म्हणलं.
बर बर बर.
नाही नाही, खरोखर मी बरं का अभ्यास करतोय बरं का.
हा.
बैल बैल शंभू आहे की नाही,
हम्म.
शंभूचं आणि ह्या वासराचं जर कॅल्क्युलेशन तर केलं तर शंभूचं वासरू कोणच म्हणणार नाही की शंभूचं वासरू आहे.
हम्म, बर.
हा, बैल शंभूचा पाय बघा की
हा. हम्म.
आणि ह्या वासराचा चौक बघा आणि शंभूचा चौक बघा.
हम्म हम्म.
बरोबर आहे का?
होय.
कसला चौक झाला याला.
बर बर.
आणि शंभूची मी वासर बघतोय, जेवढी वासर पडेल मी तुमच्या ग्रुपवर किंवा सचिनच्या सचिन लवटे नाहीत का, त्यांच्या ग्रुपवर बघतोय, त्यांच्या स्टेटस बघतोय नाही, सगळी एटून झेड वासर जी आहे ती चौकाला, तोंडाला, कानाला आणि शेपटाला नाथ खुळाच वासर पडली ती.
हा. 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 बर बर. एवढा अभ्यास केलाय.
नाही नाही, टॉप टॉप चीज.
बर.
मी तुम्हाला उघड सांगतो, मी ह्यांना म्हणलो होतो वैभवला, वैभव डॉक्टर रेवणाळचं,
हम्म. वैभव कोण? बर.
त्यांना मी म्हणलं त्यांची माझी सुरुवातीची ओळख.
बर.
आम्ही उमराणी सोन्या बघायला गेलतो, तिथं गाठ पडली आमची.
बर बर.
तिथं आमची गाठ पडल्यानंतर तिथनं ओळख आमचा एकमेकाचा फोन नंबर असं बोलत बोलत विषय झाला.
बर.
मग ती आम्ही शंभू बैल धावल्यानंतर तो म्हटलं शंभू धावला काय म्हटलं, तर मी म्हटलं होय धावलाय म्हटलं, मला तर काय बैल बसत नाही म्हटलं, तर राजभाऊच्या विश्वासावर मी बैल धावलाय म्हणलं.
<laughs> बर.
आणि परत आणि गाई येली की नाही फोन केलता.
हा.
आईला म्हणलं शंभूची वासरं आता कशी पडते ती काय की म्हणलं, मला तर काय बैल पसंत नाही म्हणलं. आता कसं कसं काय काय म्हणलं कोणास मी आयला मी उघड सांगतो तुम्हाला, ती तुम्हाला काय माहिती आहे का असलं काय बोललेलो?
बर. नाहीच.
तर जी हाय ती काय अडचण आहे का बोलायला?
फक्त माणूस ओळखला मी आधी म्हणायचं.
हा, मी विश्वास तुमच्यावर ठेवला.
हा हा.
विश्वास आईला खरं सांगतो बरं का, मी बैला विश्वास ठेवला नाही.
हम्म. बर.
नाही, मी विश्वास तुमच्यावर ठेवला आणि त्या विश्वासाचा सार्थक झालं.
बर. हम्म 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 हम्म.
जर तुमच्या विश्वास ठेवला नसता तर मी काय बैल दावत नव्हतो.
म्हणजे मग सिद्ध झालं की राजमळगे हे नाव जगाच्या कल्याणासाठी मरते.
नाही नाही नाही, आईला कल्याणासाठी खरोखर आहे ती. कोण मानू अगर ना मानू, आपल्या तर जीवाला माहिती आहे राजमळगी ही सगळ्या आईला खरं बरं का, सगळ्यांच्या भल्यासाठी राजमळगे तत्पर आहे.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
त्याला शब्दच नाही.
बर.
हाय राजमळगे सगळ्यांनी, माझाच नाही सगळ्यांचा फोन जाऊ दे. मी तुमचे ह्याच्या आधी सगळं आपला फोन पहिल्यांदा गेलता मी तुम्हाला.
बर बर बर. आता त्यात कसं आहे, आपलं 50% प्रयत्न पकडायचे आणि 50% नशिबावर टाकलायचं.
कवाच नशीब टाकलाय, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. आपल्या गाईला वासूर पडले मग जगा दुसऱ्या बिन गाईला असं वासूर पडणं खरं.
म्हणून 50-50%.
हा, खरं तरी सकट मी तुम्हाला सांगतो, आपल्या गाईला आता ही चौथं वासर आहे.
बर.
वळू दावल ते हिशोबाने वासूर पडले,
हम्म.
तर शी वासूर शेवटच झालं. अहो जन्मून आता 20 तारखेला जन्मले, आता येथे 20 तारखेला एक महिना व्हायचा आहे. ही एक महिन्याच्या आधीच डरकाळी फोडून मारायला जाते, वरडतोय मारायला जाते.
म्हणजे बी जरी चांगला असला तर माती पण त्या क्वालिटीची पाहिजे, त्या माती सुद्धा खत पाहिजे.
हा, माती सकट कस पाहिजे,
जर समजा बी चांगला आहे म्हणजे बैल चांगला आहे आणि ती गाय जर खाणीतली नसली किंवा वासरे द्यायला जर चांगली नसली, मस्त देखणी,
का उपयोग नाही त्याला.
नावं कोणाला ठेवायची? मग त्या 50% नशिबाला नावं ठेवायची.
नाही नाही नाही, हाय आता तुमचा पाय आमच्या दावणीला कवा लागतोय कोणाचा. आमची काय अपेक्षा नाही व्हिडिओ बनवायची, खरं आपल्या नुसतं येऊन आमच्या घराला पाय लावून गेला तरी चालते.
हा हा. बर.
हां,
नक्की आवर्जून माझ्या कर्तृत्वावर एवढा तुमचा विश्वास बसला म्हणल्यावर आमचं पाय लागणार.
नाही नाही, आईला परमेश्वराचा पाय लागल्या झालं.
आणि तुम्ही आता विचारानं तर कट्टरता झाली, कर्तृत्वानं तर कट्टरता झाली, आता हितनं बाकीच्या गोष्टी आपण आपल्या सांभाळाव्या लागतील एवढंच विषय.
सांभाळायचं की सांभाळायला काय त्याला काय तेव्हा.
कारण आपलं आपण मोठं करावं लागतं.
ती ती तर झालंच की.
मग भला माणूस असो, पशु असो, गोष्ट असो, आपण आपली मोठं करणं गरजेचं.
होय, बरोबर आहे.
हे विस्तारित बोलायसारखं भरपूर आहे, पण दोन शब्दात ओळखायचं गडागडा.
होय. हे आमच्या शेजाऱ्याला पण ती सांगितलं.